नमस्कार, Aapla Maharashtra Digital या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण सातत्याने Aapla Maharashtra Digital या यूट्यूब चॅनलमध्ये वेगवेगळ्या राजकीय विषयांवरती चर्चा करत असतो आणि आज आपण चर्चा करणार आहोत केंद्रीय अर्थसंकल्प आणि महाराष्ट्र राज्याच्या निवडणुका याचा जो संबंध आता निर्माण झालेला आहे. भारतीय जनता पक्ष नॅरेटिव्हच्या शोधात आहे, म्हणजे राजकीय कथानक काय असलं पाहिजे निवडणुकीमध्ये त्याच्या शोधात असतानाच त्यांना नॅरेटिव्ह मिळण्याच्या आधी विरोधी पक्षालाच नॅरेटिव्ह मिळाला आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पक्ष हा बॅकफूटवरती आपल्याला दिसतोय. ते नेमकं काय आहे, म्हणजे त्याचं अर्थसंकल्पाचा आणि एकूणच राज्याच्या निवडणुकीचा संदर्भ ह्याच्यावरती आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. आणि त्याचा जो एक भाग आहे, नेमका राजकीय भाग काय आहे त्या अर्थसंकल्पाचा आणि लोकांच्या मनामध्ये नेमके काय भावना तयार केल्या जात आहेत, म्हणजे महायुती विरोधात महाविकास आघाडी त्याचं जे काही अर्थसंकल्पाशी त्याचं नेमकं गणित काय आहे, राजकीय गणित, ते आपण ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तुमचं सगळ्यांचं मनोवेध या कार्यक्रमामध्ये स्वागत आहे. मी ॲडव्होकेट मनोज वैद्य. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार. आपण आजचा हा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये निर्मला सीतारामन यांनी, अर्थमंत्री जे आहेत केंद्राच्या, त्यांनी जो अर्थसंकल्प सादर केला आणि त्याचे पडसाद हे महाराष्ट्रामध्ये कसे उमटले याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही पाहिलं तर तसं बघायला गेलं देशामध्ये तीन टक्केच लोक इन्कम टॅक्स भरतात, म्हणजे आयकर जे भरतात ते तीन टक्केच भरतात. आणि दुसरी गोष्ट की ह्या देशामध्ये ब्याऐंशी कोटी लोकांना मोफत अन्न दिलं जातं, म्हणजे अन्नधान्य दिलं जातं आणि इतरही वेगवेगळ्या माध्यमातनं, वेगवेगळ्या अनुदानातनं त्यांना वेगवेगळ्या माध्यमातनं वेगवेगळ्या सवलती दिल्या जातात, त्यांच्या थेट अकाउंटमध्ये पैसे दिले जातात, मग ते वेगवेगळ्या माध्यमातनं असतील. तर अशा परिस्थितीमध्ये नेमकं अर्थसंकल्पाचा महाराष्ट्राच्या राजकीय जे निवडणुका आहेत येत्या साधारणपणे एक चाळीस पन्नास दिवस राहिलेले आहेत, त्याचा खूप मोठा परिणाम आता जाणवायला लागलेला आहे आणि भाजपच्याही लक्षात आलंय. तर त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचा घटक असा आहे की महाराष्ट्रामध्ये निवडणुका ह्या अगदी तोंडावर आलेल्या आहेत आणि अशा परिस्थितीत जे केंद्रातलं सरकार आहे त्याला जे दोन पक्ष आहेत त्यांचा खूप गरज आहे त्याच्या म्हणजे आपल्या महाराष्ट्रातले शिंदे शिवसेनेचा सुद्धा तितकीच गरज आहे, परंतु त्या गरजेकडे दुर्लक्ष करून नितीश कुमार यांचा जनता दल जे डी यू आणि आंध्राचे जे आहेत चंद्राबाबू नायडू यांचा जो पक्ष आहे तेलुगू देसम, या दोनच पक्षांना म्हणजे त्या दोन राज्यांचंच महत्त्व लक्षात घेतलं गेलं, महाराष्ट्राचं महत्त्व लक्षात घेतलं गेलं नाही. तर त्याचं कारण असं झालं की साधारणपणे निर्मला सीतारामन यांनी या बजेटच्या वेळेला छप्पन्न मिनिटं भाषण केलं अर्थसंकल्पाचं. त्यांचं सगळ्यात जास्त रेकॉर्ड आहे दोन तास वीस मिनिटाचा, म्हणजे अर्थसंकल्प सादर करताना सगळ्यात जास्त मोठं भाषण दोन तास वीस मिनिटाचं केलं होतं. परंतु आताच्या राजकीय परिस्थितीमध्ये त्यांनी छप्पन्न मिनिटं भाषण केलं आणि छप्पन्न मिनिटामध्ये त्यांनी चोवीस मिनिटं म्हणजे साधारणपणे पंचवीस टक्के भाग हा अर्थसंकल्पाचा भाषण करत असताना आंध्र प्रदेश आणि बिहार याच्यावरती जास्त केंद्रित लक्ष केंद्रित केलं. महाराष्ट्राचा म हा सुद्धा त्यांनी उच्चारला नाही आणि त्याचे साहजिकच पडसाद हे महाराष्ट्रामध्ये उमटले. याचं कारण असं आहे की आपलं सुद्धा म्हणजे महाराष्ट्रातल्या खासदारांचा सुद्धा टेकू या केंद्र सरकारला आहे, जसं ते दोन जनता दलाचा आहे किंवा तेलुगू देसमचा आहे, तसंच महाराष्ट्रातल्या पण लोकांचा म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा आहे, परंतु त्याच्याकडे सपशेल दुर्लक्ष करण्यात आलं. आणि जे काही सत पंच्याहत्तर हजार सत्तर हजार कोटी रुपयाचं अनुदान या दोन राज्यांना दिलं गेलं, महाराष्ट्राच्या तोंडाला पानं पुसली गेली. अशा पद्धतीचं एक नॅरेटिव्ह, हे हल्ली खूप शब्द वापरला जातो, पण मी सातत्याने म्हणजे पहिल्या व्हिडिओपासून सांगतो की राजकीय कथानक म्हणजे असं लोकांच्या डोक्यात असं भरलं जातं आणि मग ते भरलं गेलेलं असतं त्याच्यात लोक चर्चा करतात आणि परसेप्शन तयार करतात, म्हणजे परसेप्शन म्हणजे धारणा तयार करतात. मग लोक म्हणतो सामान्य नाही हे बरोबर आहे, महाविकास आघाडी म्हणते ते बरोबर आहे, महाराष्ट्राच्या तोंडाला पानच पुसले, म्हणजे हे जे लोकांच्या डोक्यात घातलं जातं तर ते घालण्या घालण्याची जी प्रक्रिया असते त्याला नॅरेटिव्ह म्हणतात. तर राजकीय लोक हल्ली खूप नॅरेटिव्ह नॅरेटिव्ह बोलत असतात, म्हणून मी तुम्हाला खुलाशाने सांगितलं. तर महाराष्ट्राला फक्त त्यांना सांगण्यासारखे दोन तीन गोष्टीच होत्या. ज्या गोष्टी आहेत ती की एक तर त्यांनी काय केलंय की दिघी बंदराला काही अनुदान दिलं, तर दिघी बंदर हे कोणाच्या ताब्यात आहे हे विरोधी पक्ष सांगतो की ते अदानीच्या ताब्यात आहे. दुसरीकडे वाढवण बंदर जे पालघरमध्ये होणार आहे त्या बंदरावरती काही तरतूद केलेली आहे, तर ते बंदर कोणाच्या ताब्यात आहे ते पण तिकडे अदानीचंच नाव घेतलं जातं. तिसरं धारावीला ते तिकडे काही स्पेशल स्टेटस देणार आहेत काहीतरी त्याच्या संदर्भात आहे. आता ते धारावीचे झोपडपट्टीचं पुनर्विकासाचं काम कोणाकडे आहे? अदानीकडे, हे विरोधी पक्ष सातत्याने सांगते. म्हणजे काय केलं की लोकांच्या मनामध्ये एक प्रकारचं धारणा तयार केली की पाहिलं दिलं ते पण अदानीने दिलं, महाराष्ट्रात जे काही द्यायचं होतं ते. बाकी रेल्वेचे प्रकल्प आहेत किंवा काही इतर गोष्टी आहेत त्याच्यासाठी जे इन म्हणजे जे प्रकल्प सुरू आहेत त्यांना काय अनुदान द्यायचं असेल ते दिले, त्याच्यामध्ये नाही असला भाग नाही, परंतु त्यांच्या तुलनेने आपल्याला काहीच मिळालं नाही आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रातल्या लोकांच्या डोक्यावरती योग्य रीतीने झालाय आणि ते जे काही सापळा आहे त्याच्यामध्ये योग्य रीतीने भारतीय जनता पक्ष नक्कीच अडकलेला आहे. कारण का ते स्पष्टपणे दिसतंच आहे की महाराष्ट्रावरती अन्याय झालाय आणि त्या बाबतीत लोकांच्या मनामध्ये धारणा तयार व्हायची ती झालेलीच आहे. पण नेमके त्याचे परिणाम काय आहेत होणार आहेत त्याचा आपण या व्हिडिओमध्येच विचार करणार आहोत. तर खूपशे म्हणजे साधारणपणे भारतीय जनता पक्षाचा आरोप आहे की आम्हाला निवडणुकीत खोटा प्रचार केला म्हणून आमचा पराभव झाला. कुठलं संविधानच्या संदर्भातला खोटा प्रचार झाला, नंतर मुस्लिमांनी आम्हाला मतं दिली नाही. तर आणखीन एक घटक होता ज्याच्याकडे दुर्लक्ष झालं. ते दुर्लक्ष कुठलं घटक झालं की महाराष्ट्र विरुद्ध गुजरात. तर महाराष्ट्र विरुद्ध गुजरात हे एक मोठं एक घटक होता की ज्याचा परिणाम भारतीय जनता पक्षाला निवडणुकीत भोगावा लागला. तर हे काय की आपले बरेचसे उद्योग व्यवसाय ते पळून नेलेत. त्याच्यानंतर हे गुजराती जे काही राजकारणी आहेत, मोदी शहा आहेत, अदानी अंबानी आहेत, हे सगळे मिळून आपलं महाराष्ट्र लुटतायत आणि महाराष्ट्रावरती अन्याय करतात, अशा पद्धतीची एक धारणा लोकांच्या मनामध्ये तयार केलेली आहे. आणि त्यांनी आपल्या महाराष्ट्रातले दोन पक्ष आहेत जे मूळचे शिवसेना आणि राष्ट्रवादी, हे मराठी लोकांचे पक्ष होते, हे दोन पक्ष फोडले ह्या गुजरात्यांनी मिळून. हे सगळं जे काही लोकांच्या डोक्यात बसलेलं आहे ना त्याचा पण परिणाम मोठा भारतीय जनता पक्षाला भोगावा लागला आणि त्याचीच आता अंक सुरू आहे, दुसरा अंक पण सुरू झाला आहे की अर्थसंकल्पामध्ये जी काही मदत केली आहे ते अदानींच्या प्रकल्पांना केलेली आहे, महाराष्ट्राला काय दिलं नाही. ते दोन गुजराती जे आहेत, पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत आणि गृहमंत्री अमित शहा आहेत, हे आता मिळून ते बिहारला आणि आंध्र प्रदेशलाच मदत करतात, महाराष्ट्राला मदतच करत नाही. हे जे काय वातावरण तयार केलंय त्याचा परिणाम नक्कीच विधानसभेमध्ये सुद्धा होईल आणि महाविकास आघाडीला तेच हवं आणि त्या पद्धतीने त्यांनी पद्धतशीरपणे जे काय मांडायचंय ते लोकांपर्यंत मांडलेलं आहे आणि मला असं वाटतं की हा एक मोठा इम्पॅक्ट विधानसभेच्या निवडणुकीमध्ये होईल. पण मग असं भारतीय जनता पक्षाला कळत नसेल का पक्षश्रेष्ठींना की महाराष्ट्राच्या निवडणुका होत आहेत तर त्यांना काहीतरी दिलं पाहिजे जेणेकरून आपला जो तिथला राज्य पातळीवरती जी पक्षाची शाखा आहे तिला मांडता येईल लोकांमध्ये. तर नेहमीच केंद्र सरकार म्हणजे भारतीय जनता पक्षाचे केंद्र सरकारचे नेते त्यांचं सगळ्यात मोठं प्रायोरिटी असते ना, त्यांचं जे प्राधान्यक्रम असतो ना तो केंद्र सरकार वाचवणं, केंद्र सरकारमध्ये सत्तेत येणं ह्याच्यावर असतं. कारण का त्यांना माहिती असतं की जरी राज्यात सत्ता नाही आली तर ती नंतर मोडता येईल, तोडता येईल किंवा काही करून ते आपण सत्ता मिळवू शकतो किंवा नाही आली एखाद्या राज्यामध्ये सत्ता तर काही फरक नाही पडत. तर त्यांनी स्वतःचं केंद्र सरकार वाचवणं आणि ते जास्त टिकलं पाहिजे याच्यासाठी नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांना निर्मला सीतारामन यांनी मदत केलेली आहे आणि त्यांचं हे धोरण कायमच राहिलेलं आहे. ती महाराष्ट्रात सत्ता आली नाही तरी चालेल, तुम्ही तुमच्या मेरिटवरती मिळवा, पण आम्हाला हे पहिलाच प्राधान्यक्रम हा हे दोन राज्य आहेत हे त्यांनी त्यातनं दाखवून दिलं आहे. बाकी एकनाथ शिंदे यांची शिवसेना आहे तर त्यांना तितकासा व्हॉइस नाही आहे, कारण का ते राज्यामध्ये ना मुख्यमंत्रीपद दिलेलं आहे आणि पुन्हा तुम्हाला तुम्ही काय बोलणार अशी त्यांची काय त्यांची अपेक्षा नाही आहे की तुम्ही हे काय आवाज उठवतील किंवा बंडाची भाषा करतील, जसं चंद्राबाबू करू शकतात किंवा नितीश कुमार करू शकतात. तर त्यामुळे महाराष्ट्राच्या हातात काही तसं फारसं पडलेलं नाही आहे. जे काय होतं ते काढून घेतलेलं आहे आणि आता देण्याचं नाव नाही अशा पद्धतीची भावना लोकांच्या मनात निर्माण झालेली आहे आणि ही जी भावना आहे ती आता हळूहळू विधानसभेपर्यंत वाढेल आणि प्रचाराचाही मुख्य अंग असेल असं मला असं वाटतं. आणि त्याचा परिणाम भारतीय जनता पक्षाला नक्कीच भोगावा लागेल. जसं आता त्यांचा पाय आधीच खोलात आहे, म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालातनं तो आणखीन खोलात गेलाय असं माझं मत आहे. तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच तो शेअर करा आणि हे आमचं चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. धन्यवाद.